शिंदे साहेब आणि पंधरा आमदारांच्या बाबतीमध्ये जे विधानसभा अध्यक्षांकडे अपात्रतेबद्दल प्रकरण होत त्यामध्ये अपात्रतेचा ठराव फडटाळून लावून शिंदे साहेबांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे आणि हा लोकशाहीचा निर्णय लोकशाहीच्या प्रमाणे शिंदे साहेब काम करत आहेत त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळेच हा ऐतिहासिक असा विजय झालेला आहे निश्चितपणे आम्हा सर्वांना त्याचा खास अभिमान आहे आणि आनंद झालेला आहे आणि तो आनंद आज येथे डोंबिली शहर शाखेमध्ये के साजरा केला जात आहे पुढची प्रकारची पुढची काही भूमिका काय असते आणि कशा पद्धतीचं पुढचं काम चालणार शिंदे साहेब विरोधकांच्या बाबतीमध्ये नेहमीच म्हणत असतात की मी कामाने कामाने उत्तर देणार विरोधकांच्या विरोधाला किंवा दख... विरोधक जी काय टीका करतात त्याला उत्तर देण्यापेक्षा कामातून उत्तर देतात आणि त्यांचं कामकाज लोकमान्य झालेलं आहे आणि निश्चितपणे यापुढेही ते सातत्याने काम चालू राहील शिंदेसाहेबांचं मुख्यमंत्री पद जावं म्हणून अनेकांनी देव पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले होते त्यांच्या घ दात त्यांच्या घशामध्ये गेलेले आहेत पक्षप्रमुख म्हणून आता एकनाथ साहेब आता कल्याण महत्वाचा तेरा तारखेला येणार आहे त्यांच्यासाठी कशा पद्धतीची आपण तयारी केलेली आहे त्यावर त्यांची भूमिका काय साहेब तेरा तारखेला येणार त्याचा कार्यक्रम अजून निश्चित झालेला नाहीये तो कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर तो कार्यक्रम भव्य दिव्य असा असेल आणि कोण आलं त्याच्या दसपट गर्दी शिंदे साहेबांच्या बरोबर असणार आहे ठाकरे गटाने असा सुद्धा आरोप केलेला आहे की हे लोकशाहीच्या आरोप आपल्या मनासारखं नाही झालं की म्हणायचं लोकशाहीप्रमाणे काम झालं नाही हा हे नेहमीच बोलणं आहे त्याच्यामुळे जो काही अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे यापूर्वी कोर्टाने निर्णय दिलेले निवडणूक विभागांनी निर्णय दिलेले दिले ते लोकशाहीप्रमाणेच दिलेले आज सत्याचा विजय झालेला आहे लोकशाहीचा विजय झालेला आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शिंदे साहेबांनी घेतलेला हा प्रचंड मोठा निर्णय याच्यात बंडोगरी नाही आम्ही त्याला दिलेला एक क्ष आहे आज आम्ही उठाव केला कारण आमचा पक्ष वाचला पाहिजे जो पक्ष कुठल्या तरी एका पक्षाला तला तलाकालातला त्या घेऊन केला होता आणि आमची हिंदूंचा पक्ष पक्ष एक संघ त्यामुळे शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आणि आज लोकशाहीच्या मार्गाने आणि आज निर्णय झालेला हा सत्याचा विजय झालेला आहे म्हणून आज संपूर्ण लोकसभा आम्ही हा जल्लोष साजरा करत आहोत आनंदाचा सण साजरा करत आहोत आज सर्व शिवसैनिक आम्ही सर्व खुश आहोत आज एक जो निर्णय झाला त्याबद्दल आम्ही संपूर्ण जनतेच्या वतीने त्या अध्यक्षांना 呃，雪白就得的